नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbh katta recipes या यूट्यूब चॅनलवर. आज मी ढोकळा बनवलेला आहे आणि दाळ तांदूळाचा ढोकळा बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स जर यूज करून असा ढोकळा बनवला किंवा या पद्धतीने ढोकळा बनवला तर तुमचासुद्धा ढोकळा इतका छान बनेल की खरंच खूप छान चव झाली होती या ढोकळ्याची. आणि माझ्याकडे गेस्ट आले होते, त्यांनासुद्धा हा ढोकळा खूपच जास्त आवडला होता. तर तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमचासुद्धा डाळ तांदूळाचा ढोकळा अगदी परफेक्ट असा बनत नसेल तर तुम्ही नक्की या व्हिडिओमध्ये मी जितक्याही टिप्स आणि ट्रिक्स ह्या शेअर केलेल्या आहेत त्या तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचासुद्धा ढोकळा शंभर टक्के असाच होईल असं मला वाटते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर नेहमीप्रमाणे मी ढोकळा बनवण्यासाठी जे प्रमाण घेतलं डाळ तांदूळाचं तर ते तसंच घेतलं, जसं की तीन वाटी तांदूळ, एक वाटी चना डाळ आणि अर्धी वाटी उडद डाळ घेतली. उडद डाळ तुम्ही एक वाटीसुद्धा घेऊ शकता किंवा अर्धी वाटी घ्यायची. आणि हे मी चार ते पाच तास भिजत ठेवलं आणि नंतर ते मस्तपैकी मिक्सरमधून काढून असं फर्मेंटेशनसाठी हे बॅटर ठेवून दिलं आणि हे हाताने मिक्स करून ठेवायचं. दुसरं म्हणजे यामध्ये मीठ अजिबात टाकून ठेवायचं नाही. मीठ टाकून ठेवल्याने तितकं चांगलं फर्मेंटेशन याचं होत नाही त्यामुळे. आणि हे मी सगळं काही आधीचे जे स्टेप केल्या, जे भिजत वगैरे टाकलं ते मी रेकॉर्ड केलेलं नाही, त्यामुळे मी तुम्हाला असं सांगत आहे. आणि मस्तपैकी हे फर्मेंट झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मी हे रात्री पूर्ण रात्रभर डाळ तांदूळ भि डाळ तांदूळ भिजत ठेवलं होतं आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी हे मिश्रण मिक्सरमधून काढलं आणि दिवसभर मग मी हे फर्मेंटेशनसाठी ठेवलं आणि साधारण यावेळेस चार ते पाच वाजता मी हे ढोकळा बनवत आहे. तर इथे मी अर्ध बॅटर यूज करत आहे आणि एका कुठल्याही छोट्या भांड्याने हे सगळं डाळ तांदूळ घ्यायचं, एकच भांडं फिक्स करायचं आणि त्या भांड्याने हे डाळ तांदूळ घ्यायचं. हे साहित्य मी सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही नक्की चेक कराल. जेवढं मी आता मिश्रण घेतलेलं आहे ढोकळा बनवण्यासाठी तेवढ्या मिश्रणापुरतं मी यामध्ये बाकी साहित्य टाकून घेत आहे. तर चवीपुरतं मीठ, अगदी अगदी चिमूटभर हळद टाकून घेतली. त्यानंतर दोन चमचे साखर टाकली, एक ते दीड चमचा तेल टाकलं. तेल टाकल्याने काय होते, यामध्ये अजिबात कोरडेपणा राहत नाही आणि तेल कच्चं तेल टाकायचं, अजिबात ते गरम वगैरे करून टाकायचं नाही. आणि त्यानंतर दोन चमचे दही टाकलं. दही यामुळे टाकलं की मला वाटलं की दिवसभर आपण फर्मेंटेशनसाठी ठेवलं म्हणजे त्याला आंबटपणा तितकासा आला नसेल म्हणून मी हे दही वापरलेलं आहे. ऑप्शनल आहे दही. तुम्ही जर रात्रभर हे बॅटर फर्मेंटेशनसाठी ठेवत असणार तर सकाळी त्याला तसाही आंबटपणा आलेला असतो, त्यामुळे दही नाही टाकलं तरी चालते. यामध्ये मी पाणी टाकलेलं नाही आहे, हे तुम्ही ऑब्झर्व केलं असेल, आणि खाण्याचा सोडासुद्धा टाकलेला नाही आहे.
तर यामध्ये ज्या दह्याच्या गुठळ्या होत्या त्या फोडण्यासाठी किंवा डिझॉल्व करण्यासाठी मी एका ब्लेंडरचा वापर केला आणि किंवा चमच्यानेसुद्धा तुम्ही करू शकता जर दह्यामध्ये जास्त गुठळ्या नसेल तर. आणि हे मस्तपैकी एकसारखं एकाच डायरेक्शननं असं फिरवून घ्यायचं, अजिबात असं उलटून पलटून चमचा फिरवायचा नाही, एकाच डायरेक्शननी फिरवायचं. त्यामध्ये मी खाण्याचा सोडा टाकलेला नाही आहे आणि मी इनोचं पाऊच घेतलं आणि हे पाऊच मी अर्ध यामध्ये यूज करत आहे. इनोचं पाऊच साधारण अर्ध अर्ध यूज करायचं यामध्ये. जेव्हा आपण बेसनाचा ढोकळा बनवतो त्यामध्ये पूर्ण पाऊच टाकतो, पण आपण डाळ तांदूळाचा बनवतो तेव्हा फर्मेंटेशन झालेलं असतं त्याचं. आणि मस्तपैकी यामध्ये अर्ध पाऊच मी टाकून घेतलं, व्यवस्थित मिक्स घेत मिक्स करून घेतलं. पाण्याची यामध्ये अजिबात गरज नाही म्हणून मी पाणी टाकलेलं नाही. तयार करून ठेवली होती तेल लावून एक प्लेट, त्या प्लेटपुरतंच मी यामध्ये बाट बॅटर घेतलेलं होतं आणि ते बॅटर यामध्ये टाकून घेतलं. ही प्लेट थोडीशी अशी टॅप टॅप करून घ्यायची. त्यानंतर मी गॅसवर कुकर ठेवून त्यामध्ये पाणी वगैरे ठेवून वाफ यायला हे तयार करून ठेवलं होतं. आणि मी नेहमी ढोकळा हा इडली कुकरमध्येच बनवते. अशी मधल्या साईजची जी प्लेट आहे, मधल्या आकाराची जी प्ले प्लेट आहे ती उलटी ठेवून त्यावर ही प्लेट ढोकळ्याची ठेवून देते. आणि मस्तपैकी हाय फ्लेमवर साधारण पंधरा ते वीस मिनिटासाठी हा ढोकळा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला असं वाफेवर. आणि पंधरा ते वीस मिनिटानंतर तुम्हाला चेक करायचं आहे. तर हाय फ्लेमवर आणि गॅस हा हाय फ्लेमवरच ठेवायचा. तर हे बनवायला पंधरा ते वीस मिनिट आपले जाईल, त्या त्या वेळेमध्ये आपण चटणी बनवून घेणार आहे. तर चटणी घेताना मी अगदी बेमाप असं सामान घेते, तर मी साहित्य घेते. तर मी पुदिना घेतला, लसूण अद्रक घेतलं, चार ते पाच लसूणच्या पाकळ्या आणि छोटा अद्रकचा तुकडा. त्यानंतर तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्या, दोन चमचे दालवा टाकला त्यामध्ये, कोथिंबीर टाकून घेतली. कोथिंबीर थोडी जास्त घेतली कारण पुदिन्याचे पत्ते कमी होते म्हणून. त्यानंतर कढीपत्ता टाकून घेतला थोडासा आणि नंतर यामध्ये दही टाकून घ्यायचं आहे आपल्याला. दह्याने दह्याने चटणीला कुठल्याही चव छान येते, त्यामुळे दही टाकून घेतलं आणि साधारण एक ते दोन चम्मच खोबरं किस टाकून घ्यायचं यामध्ये. त्यानंतर अर्धा चमचा मी जिरं टाकून घेतलं, मीठ टाकून घेतलं. त्यानंतर साखरसुद्धा यामध्ये टाकली होती साधारण अर्धा चमचा. आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं, जितकं आपल्याला पातळ पाहिजे ते चटणी तेवढं, आणि तडका टाकून ही चटणी रेडी होते. त्यानंतर इथे ढोकळा झालेला आहे. पंधरा ते वीस मिनिट झाल्यानंतर मी हे उघडून बघितलं तर चाकूला आपला काहीच चिपकलेलं नव्हतं, म्हणजे जे चिपकलेलं होतं ते ते शिजलेलं होतं व्यवस्थित. त्यामुळे मी गॅस बंद केला आणि ही प्लेट पूर्ण कम्प्लिटली आपल्याला थंड करायची आहे आणि नंतरच याचे पीसेस करून त्यावर फोडणी वगैरे आपल्याला टाकायची आहे. तर अनफॉर्च्युनेटली हे हा ढोकळा कापताना वगैरे माझा व्हिडिओ रेकॉर्ड झालेला नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला अगदी कट करताना वगैरे दाखवू नाही शकले. आणि हे तुम्ही बघू शकता व्यवस्थित याचे पीसेस कट होते सगळ्यात महत्त्वाचं आहे हे की ढोकळा आपण जेव्हा कुकरमधून काढतो तेव्हा पूर्णपणे थंड झाल्यावरच त्याला कापायचं, म्हणजे त्याचे व्यवस्थित असे फिनिशिंग येते त्या ढोकळ्याला, पीसेस त्याचे व्यवस्थित पडते. म्हणून आता तुम्ही बघू शकता व्यवस्थित हा कापलेला दिसत आहे ढोकळा. कोणाला द्यायला पण छान वाटते आणि आपण घरी खायचा म्हटलं तरी छान दिसायला दिसते, प्रॉपर ढोकळा असा दिसते. जर आपण गरमागरमच तो कापला तर व्यवस्थित कापला जात नाही, म्हणून हे लक्षात ठेवायचं, पूर्ण थंड झाल्यानंतरच कापायचा. आता तुम्ही बघू शकता ढोकळ्याला इतकी छान आतमधून जाळी आलेली आहे. आपण हे ढोकळ्याचं मिश्रण जे आहे ते मिक्सरमधून काढताना खूप फाईन असं बारीक करायचं, म्हणजे यामधला स्पॉन्जीनेस जो आहे तो खूप छान येतो, खूप छान अशी बारीक अशी जाळी येते. जर तुम्ही जाडसर मिश्रण वाटून घेतलं मिक्सरमधून तर थोडा तो जाडसर असा ढोकळा बनतो आणि तो इत-, इतका चांगला लागत नाही जितका हा चांगला लागतो. म्हणून मिश्रण मिक्सरमधून बारीक करताना सुद्धा खूप फाईन बारीक करायचं. आणि तुम्ही बघू शकता ढोकळ्याचं टेक्स्चर, त्याचं छ-, सच्छिद्रपणा खूप छान आलेला आहे. त्याची लेअर पण खूप जास्त टाकायची नाही, व्यवस्थित असा फुलेल इतकंच टाकायचं, व्यवस्थित तो आतमधून शिजल्या जाईल इतकीच त्याची लेअर टाकायची. तुम्ही बघू शकता खूप छान हा ढोकळा बनून तयार आहे. त्याच्यासोबतची जी चटणी आहे ती सुद्धा तितकीच चविष्ट बनते. तुम्ही चटणी पण नक्की बनवून बघा माझ्या पद्धतीने. मी चटणीचं जरी बेमाप घेतलं असलं तरी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चटणीचं प्रॉपर मी माप प्रत्येक साहित्याचं दिलेलं आहे, तुम्ही नक्की चेक करा. तेवढे साहित्य घेऊनच तुम्ही चटणी बनवा. तर या पद्धतीने बनवलेला ढोकळा तुमचासुद्धा नक्कीच चुकणार नाही अशी मला खात्री आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली ते. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका, एक अशीच छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. साहित्य सगळे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की जाऊन चेक करा आणि साहित्य कुठे कसे वापरायचे ते व्हिडिओमध्ये तुम्ही पूर्णपणे बघा, तर तुम्हाला नक्कीच समजेल. धन्यवाद.